जे दुसऱ्यांचा जीव वाचवतात त्यांचं स्वतःचं आयुष्य असुरक्षित असेल तर आपण कसं जगणार? नायर रुग्णालयातील घडलेला हा प्रकार फक्त एका विद्यार्थिनीचा प्रश्न नाही, तर तो आपल्या आरोग्य व्यवस्थेचा आरसा आहे. जर तेच डॉक्टर आपलं जीवन वाचवण्यासाठी झटतायत, असे छळाचे बळी ठरत असतील, तर हा आपल्या समाजासाठी गंभीर इशारा आहे. ही घटना नुसती एक बातमी नाही, तर आपल्या व्यवस्थेला डोळे उघडून पाहण्याची वेळ आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Tond Bandh या युट्यूब चॅनेलवर. आज आम्ही तुमच्या समोर आणलेली घटना तुम्हाला हादरवून सोडेल. नायर रुग्णालयातील विनयभंग प्रकरण सध्या चांगलंच चर्चेत आहे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी याची गंभीर दखल घेतली आहे. चला तर मग या प्रकरणाची संपूर्ण माहिती पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, संपूर्ण प्रकरण तुम्हाला समजेल. नायर रुग्णालयातील विनयभंग प्रकरण. सप्टेंबर महिन्यात नायर रुग्णालयातील एका विद्यार्थिनीने सहाय्यक प्राध्यापकाविरोधात विनयभंगाची तक्रार केली. या तक्रारीमुळे संपूर्ण रुग्णालयात खळबळ माजली. या प्रकरणाच्या चौकशीसाठी विशेष समिती स्थापन करण्यात आली आहे. मनसे नेते संदीप देशपांडे यांची प्रतिक्रिया. नायर रुग्णालयातील लैंगिक छळ प्रकरणावर मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनी देखील आपली भूमिका मांडली आहे. त्यांनी एका सोशल मीडिया पोस्टद्वारे म्हटलं आहे की काल नायर वैद्यकीय महाविद्यालयातील विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना भेटलो. सगळेजण प्रचंड दहशतीखाली आहेत. नायरची वाटचाल कोलकाताच्या दिशेने होत आहे. महापालिका प्रशासनाने हे संवेदनशीलपणे हाताळले पाहिजे, नंतर कपाळाला हात लावून उपयोग नाही. देशपांडे यांनी या घटनेच्या पार्श्वभूमीवर महापालिका प्रशासनाला जबाबदारी घेण्याची मागणी केली आहे आणि प्रकरणाचं संवेदनशीलतेने आणि तात्काळ निराकरण करण्याचं आवाहन केलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेची भूमिका. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या प्रकरणावर कठोर प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी तातडीने मुंबई महापालिकेचे आयुक्त भूषण गगराणी यांना रुग्णालयाच्या डीनची बदली करण्याचे निर्देश दिले आहेत. तसेच या घटनेची सखोल चौकशी करण्यासाठी विशेष समिती नेमली आहे. शिंदेंनी स्पष्ट केलं आहे की दोषींवर कठोर कारवाई केली जाईल आणि रुग्णालयातील सर्व कर्मचाऱ्यांसाठी सुरक्षित वातावरण निर्माण केलं जाईल. निलंबन आणि अधिक तक्रारी. विद्यार्थिनीच्या तक्रारीनंतर तात्काळ सहाय्यक प्राध्यापक डॉक्टर भेटे यांना निलंबित करण्यात आले आहे. परंतु प्रकरण इथं संपलं नाही. यानंतर आणखी दहा विद्यार्थिनींनी देखील प्राध्यापकाविरोधात तक्रारी नोंदवल्या आहेत. हे प्रकरण आता आणखीनच गुंतागुंतीचं झालं आहे. तर मित्रांनो, या घटनेचा शेवट काय असेल, दोषी कोण ठरेल, या प्रकरणाच्या चौकशीचं पुढील काय होणार, यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपल्या चॅनेलला ताजे अपडेट्स आणि अधिक माहिती लवकरच उपलब्ध होईल. धन्यवाद.